वडगाव पंचायत समितीचा विभाग प्रमुख मी गोरख रसाळ बोलतो आहे की आत्ता बघा तुम्ही का संजय वाघेरे पाटील साहेब आहेत, त्यांच्यावाटी आज जो जनसमुदाय आता सध्या चालू आहे तो तुम्ही भरघोस म्हणजे भरपूर गाड्या त्यांच्या गाड्यांचा ताफाच्या ताफा वडगाव पंचायत समिती आणि वडगाव जिल्हा परिषदमध्ये आता सुरू आहे. आणि तुम्ही पाहिले होते अजूनपर्यंत तर आता अजूनपर्यंत असं झालं नव्हतं की खासदार साहेब कधी गाव प्रचार आज आजपर्यंत बघितले नव्हते. कारण की दहा वर्षे ज्या खासदारांना आपण निवडून दिले, ज्या खासदारांनी आप ज्या खासदारांसाठी आपण आपल्या पायाची चपला झिजवल्या, त्या खासदारांनी माहिती आहे का कोपरी गाव कुठलं आहे माहिती आहे का, धारणी गाव कुठलं आहे, वडगाव गाव कुठलं आहे, हे कुठले गावच माहिती नाही दहा वर्षामध्ये त्यांना. ते फक्त याचे एक जागेत कुठेतरी बसायचे आणि निघून जायत होते. फक्त त्यांना एवढाच माहिती होता. गाव कधी गावामध्ये कुठल्या कार्यकर्त्यांना माहिती नाही, कुठले शाखा प्रमुख माहिती नाही, कुठले विभाग प्रमुख माहिती नाही. आज संजय वाघेरे साहेब जेव्हापासून पक्षामध्ये आले आणि जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून मला तर वाटतं शाखा प्रमुखांचे प्र पर्सनली नंबर आणि पर्सनली नावं त्यांच्याकडे आजपर्यंत गेलेले आहेत. आणि ते आवर्जून फोन आणि चौकशी करत असतात आपल्या वार्डमध्ये काय चाललं आहे, काय नाही, काय नाही, असंच चालू असतं त्यांचा. आणि त्यांच्या ह्या संपर्कामुळे सर्व जनमत त्यांच्या बाजूने आजपर्यंत मी बघते की ज्या ज्या गावामध्ये जाते त्या गावामध्ये त्यांच्या पाठी पाच पन्नास शंभर दोनशे माणसं आ- आवर्जून थांबलेले असतात. अ, वडीलधारी माणसं थांबलेले असतात, अ, लहान मुलं, म महिला मंडळ सर्व थांबलेले आहेत. आणि आपण त्यांचं स्वागत बघितलं, पत्रकारांच्या माध्यमातून बघितलेलं आहे की स्वागत पण त्यांचं भरपूर अ, घोषणामध्ये होत आहे की संजोग भाऊ तुम्ही बिनधास्त या. आणि आल्यानंतर आल्यानंतर पण संजोग भाऊंनी एक शब्द दिलेला आहे, आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आम्ही गाव भेट करणारच आहोत.